आपण पाहतोय Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
जोशी गल्लीतील शहरातील मानाच्या पाच पैकी एक असणाऱ्या श्री इंद्र भवानी नवरात्र महोत्सव महामंडळाकडून सोमवारी या मंडळाचे आणि सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांच्या नेतृत्वात जल्लोषपूर्ण वातावरणात घटस्थापना आणि पारंपरिक महाआरती करण्यात आली. वर्षभर मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रमांवर विशेष भर दिला जातो. ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, नारी शक्तींचा नवरात्रीत विशेष सन्मान नवरात्री उत्सवात केला जातो, अशी माहिती देत उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी सोलापूर शहर जिल्हावासियांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान नवरात्रीच्या नऊ दिवसानंतर पौर्णिमेला छबीला निघतो. यामध्ये असंख्य भक्त भाविक आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे असा जयघोष करत छबिन्यात सहभागी होत असतात, अशी ही माहिती ब्रह्मदेव गायकवाड यांनी यावेळी दिली.
झालं का? बोला.
मी लक्ष्मण शिवराप्पा गायकवाड, इंद्रभवानी मंदिर ट्रस्टचा सदस्य. एकोणीसशे त्रेपन्न साली सिद्धराप्पा पुजारी, जक्कप्पा पुजारी, तुकारामप्पा पुजारी यांनी देवीची स्थापना केली. ज्या दिवशी त्यांनी दरवर्षी देवीला तुळजाभवानीला पायी चालत जात होते, त्या ठिकाणी त्यांना दर्शन झाला आणि देवी म्हातारी रूपामध्ये येऊन त्यांना साक्षात दर्शन दिलं. त्या निमित्तानं त्यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली इंद्रभवानी मंदिर देवीची स्थापना करून आईची स्थापना केली. त्या माध्यमातून देवीची दरवर्षी नऊ दिवस आपल्या इंद्रभवानी मंदिरचा छबिना असतो. विजयदशमी दिवशी देवीची काठी पालखी मध्यवर्ती मिरवणुकीमध्ये असते.
आणि देवीला पाच दिवस झोपलेलं असतं आणि पाचव्या दिवशी देवीला उठवल्यानंतर परत छबिना आणि पालखी काठीची मिरवणूक या देवळाभोवताली असते. फार मोठा उत्सव जोशी समाज, गोंधळी समाज, साळी समाज, इतर समाज या भागामधील या देवीच्या उत्सवासाठी दाखल होतात, देवीची सेवा करतात आणि त्या माध्यमातून आजपर्यंत परंपरा या भागातील सर्व नागरिकांनी आणि जनतेने, सेवेकरांनी, काठी पालखीचे मानकरी लोकांनी आजपर्यंत चालवत आले. त्या पद्धतीने आज देवीची घटस्थापना आज झालेली आहे आणि सालाबाद प्रमाणे देवीचा उत्सव सुरुवातीला आम्ही करत असतोय. त्या पद्धतीने दहा दिवस आमचा कार्यक्रम असतो. त्यानंतर आमच्या ह्या वर्षाचे अध्यक्ष आमचे ब्रह्मदेव गायकवाड यांनी या मंदिराचे या वर्षाचे अध्यक्ष आहेत, उत्सव अध्यक्ष, त्यांनी या बाबतीत दहा वर्ष दिवसाचे कार्यक्रम वगैरे ते सांगतील.
श्री इंद्र भवानी नवरात्र महोत्सव मंडळ आणि सर्व पदाधिकारी आज श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आज प्रथमतः देवीला महाअभिषेक आणि घटस्थापना आणि महाआरती करण्यात आली. याच मंडळाचे प्रमुख आमचे लक्ष्मण अण्णा गायकवाड, सुभाष अण्णा गायकवाड, नागनाथ अण्णा गायकवाड, गुरुनाथ अण्णा गायकवाड हे प्रमुख पुजारी यांच्या उपस्थितीमध्ये आज घटस्थापना करण्यात आली. गेला आजचा या वर्षीचा हा त्रेपन्नावा वर्ष आहे, त्र्याहत्तरावा वर्ष आहे. यंदाच्या वर्षामध्ये आपण प्रथमतः नारी शक्ती पुरस्कार देणार आहोत. तसेच जे आमच्या आतुर भावाने जे काठीची पालखी काठी पालखी निघते, या प्रमुख काठीचे जे मानकरी आहेत, पालखी मानकरी आहेत, त्यांना आम्ही पुरस्कार देणार आहोत. आणि प्रथमतः या देवीचे नऊ दिवस उत्साह पालखी मोठ्या थाटाने निघते आणि याच्यामध्ये नऊ दिवस नऊ दिवस देवीचे रूप दाखवले जातात. यामध्ये गोंधळी समाज असू दे, जोशी समाज असू दे, इतर समाज, सर्व समाज या उपस्थितीत राहून सालाबादप्रमाणे ही जत्रा गेल्या पंधरा दिवस पंधरा दिवस कोजागिरी पौर्णिमेपर्यंत उत्साहात आणि आनंदामध्ये पार पडते.
नारी पुरस्काराचं स्वरूप काय, कसं स्वरूपाचं?
याच्यामध्ये एक शाल आणि देवीची प्रतिमा आणि जे समाजातील प्रमुख नारी आहेत त्यांचा कला आणि त्यांचा उपक्रम बघून हा पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि याचप्रमाणे आपण त्याच नारी शक्तीच्या पुरस्काराप्रमाणे तीनशे पन्नास महिलांच्या हस्ते महापूजा करणार आहोत.
यावेळी मंडळाचे मार्गदर्शक लक्ष्मण गायकवाड, सुभाष गायकवाड, शिवाजी गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, नागनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, प्रशांत गायकवाड, इंद्रजीत गायकवाड, भवानी गायकवाड, किरण गायकवाड, श्रीकांत गायकवाड, विनोद गायकवाड यांच्यासह भक्त भाविकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.